नमस्कार मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे Makar Sankrant. या दिवसापासून दिवस हा तिळा तिळाने मोठा होत जातो. या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजेच त्याचे संक्रमण होत असते, म्हणून यास Makar Sankrant असे म्हटले जाते. तसेच या दिवसापासून उत्तरायण सुरू होत असते. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात थोडी तीळ टाकून आंघोळ करावी व सूर्याला अर्घ्य द्यावे. पाण्यात लाल फूल, तीळ, हळद, अक्षता टाकून सूर्याला अर्घ्य देण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया ह्या सुगडपूजन करत असतात.
ह्या वर्षी रविवारी 14 जानेवारीला उत्तर रात्री 2:42 सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार Makar Sankrant ही 15 जानेवारीला सोमवारी साजरी होणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल हा सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 आहे. म्हणजे संपूर्ण दिवस हा शुभ आहे. आता आपण सुगड पूजन कसे करायचे ते पाहू. तर प्रत्येक भागामध्ये सुगड पूजन करण्याची वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे ज्या पद्धतीने सुगड पूजन केले जाते त्या पद्धतीनुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
तर Sankrant हा सण प्रामुख्याने 3 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस असतो भोगी, दुसरा Sankrant आणि तिसरा किंक्रांत. तर किंक्रांतीच्या दिवशी कुठलेही शुभ कार्य हे केले जात नाही. तर भोगीच्या दिवशी आपण सर्वजण मिक्स ज्या भाज्या येतात आपल्या हिवाळी सीझनमध्ये त्यांची मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरीही करत असतो. तर यापूर्वी मी माझ्या चॅनलवर भोगीची भाजी कशी करायची त्याची व्हिडिओ अपलोड केली आहे आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ती भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण सुगड पूजन कसे करायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी कोणतं साहित्य लागतं ते प्रथम आपण पाहून घेऊ.
यासाठी आपण हिवाळ्यामध्ये जे पीक येतं शेतामध्ये ते घेऊन त्याची पूजा केली जात असते. तर या ठिकाणी मी गव्हाच्या ओंब्या घेतलेल्या आहे, उसाचे तुकडे, गाजराचे काप, मटाणा, वाल, शेंगदाणे आणि हरभऱ्याचे ओले दाणे घेतलेले आहे, तीळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जर भुईमुगाच्या शेंगा असेल तर शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही शेंगा घेऊ शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण सुगड घेतलेला आहे. या ठिकाणी 5 मोठे आणि 5 लहान सुगड घेतलेले आहे आपण. हे जे मोठे आहे ते आपल्या पूजेसाठी वापरतात आणि हे जे लहान सुगड आहे ते तुळशीपुढे ठेवायचे असतात. तर आता आपण पूजा कशी करायची ती बघून घेऊ. सुगड पूजन करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला पाटावर एक कापड अंथरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छानशी त्याच्यापुढे रांगोळी काढून घ्यायची आहे. या ठिकाणी मी हळद, कुंकू आणि तिळगुळ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे रांगोळी. तुम्ही पण अशी छानशी रांगोळी पाटापुढे काढून घ्या. त्यानंतर हे जे सुगड आहे त्याला आपल्याला हा जो दोरा असतो तो आपल्याला या ठिकाणी 5 वेढे देऊन घ्यायचे आहे. त्याच्या तोंडाशी याप्रमाणे 5 वेढे द्यायचे आपल्याला.
याच पद्धतीने आपल्याला सर्व जे सुगड आहे त्यांना दोरे गुंडाळून घ्यायचे. आता आपण ते सगळ्याला लावून घेऊ. सगळ्या सुगड्यांना मी दोरा गुंडाळून घेतला आहे आणि हळदी कुंकाचे 5-5 बोटं याप्रमाणे आपण त्याला लावून घेतलेले आहे. आता आपण हे सुगडे जे आहे त्यामध्ये आपण हे जे सर्व घेतलेले आहे भाज्या वगैरे ते याच्यामध्ये भरून घेणार आहोत. या ठिकाणी पाटावर मी तांदळाच्या राशी टाकून घेतलेल्या आहे 5. त्याच्यावर आपल्याला आता हे सुगड ठेवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण ज्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या एक एक करून या पद्धतीने सर्व त्याच्यात टाकून घ्यायचे. आता आपण ऊस टाकून घेऊ, गाजर, शेंगदाणे, वाल या पद्धतीने सर्व ज्या घेतलेल्या भाज्या आहेत त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. सर्व सुगडामध्ये आपण भाज्या भरून घेतलेल्या आहे. आता आपण त्याला हळदी कुंकू वाहून घेऊ सर्व याला. या ठिकाणी मी तुळशीची जे सुगड आहे त्याला पण दोरा लावून बोटे ओढून घेतले गंधाचे आणि त्यात पण सर्व भाज्या या भरून घेतलेल्या आहे. आता आपण सगळ्या याच्यावर हळदी कुंकू वाहून घेऊ. आता सर्व याच्यामध्ये आपल्याला तीळही टाकून घ्यायची आहे, तर आपण सगळ्या याच्यात तीळ टाकून घेऊ. यानंतर आपल्याला दिवा लावून फुले वाहून घ्यायची आहे आणि तिळगुळ, तिळाचे लाडू, त्याचप्रमाणे तुम्ही जो गोडाचा नैवेद्य केलेला आहे त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे सुगडाला आणि देवाला देखील. या ठिकाणी आपण मंडळ करून तिळगुळाचा आणि लाडूचा तुम्ही जो स्वयंपाक केला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ह्याप्रमाणे पूजा झाल्यानंतर हे जे सुगड आहे तुळशीचे ते आपल्याला तुळशीला ववसून घ्यायचं आहे, हळदी कुंकू लावून तिची पूजा करायची आणि ते सुगड तुळशी पुढं ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे हे जे सुगड आहे ते आपण एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि देव्हाऱ्यात तुमची जी देवी असेल तिला ववसायचं आहे. मी तुम्हाला दाखवते या कशा पद्धतीने करायचं आहे ते. या पद्धतीने अगोदर तुम्ही पूजा मांडून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या आणि मग आपण ववसून घेणार आहोत. याप्रमाणे सर्व सुगड आपल्या ताटात ठेवून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जो आपण भाजी घेतल्या होत्या त्या पण थोड्या आपल्याला ठेवायच्या आहे, कारण मंदिरामध्ये ज्या सुवासिनी बायका आहेत त्यांना ओवासण्यासाठी हे अशा ठेवायच्या असतात. तर याप्रमाणे आपण देवीला, देवाऱ्यातील देवीला, नंतर तुळशीला आणि जवळच तुमच्या जे मंदिर असेल विठ्ठल रुक्माईचं, रामाचं किंवा देवीचं, त्या ठिकाणी जाऊन सुवासिनी ज्या स्त्रिया असतात त्यांना ओवसण्याची पद्धत आहे. तर ज्यावेळेस तुम्ही सुवासिनी स्त्रियांना ओवाळता त्यावेळी त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ द्यायचे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं आहे.
हा जो ववसा आपण केलेला आहे तो सुवासिनी स्त्रियांच्या गुडघ्याला, खांद्याला आणि डोक्याला लावायचा आहे आणि याचं त्यांना वाण द्यायचं आहे आपल्याला. आणि याला पदर लावून आपल्याला या पद्धतीने सीता सीता वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या, सीता सीता वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या असे म्हणायचे आहे आणि छानसे असे उखाणे घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला बोरं घ्यायचे सांगायचे विसरले होते, तर या ठिकाणी मी बोरही घेतलेले आहे आणि सर्व सुगडांमध्ये बोरही टाकून घेतलेले आहे.
आता आपण संक्रांतीला पतंग का उडवली जाते, त्यामागे काय शास्त्रीय कारण आहे ते बघणार आहोत. तर पतंग उडवताना आपल्या शरीराला सूर्यकिरण पडतात, त्यामुळे आपल्याला डी जीवनसत्व मिळते. त्याचप्रमाणे पतंग उडवताना शरीराची हालचाल होते, त्यामुळे व्यायाम देखील होत असतो, त्याच्यामुळे पतंगही उडवली जाते. तीळ व गुळाचे लाडू देखील या दिवशी करत असतात, कारण तीळ व गूळ उष्ण असतात, त्यामुळे शरीराला उष्णता मिळते. त्याचप्रमाणे तिळामुळे त्वचेला स्निग्धता देखील मिळते, त्यामुळे तीळ आणि गूळ घालून केलेले लाडू वड्या खाण्याची पद्धत आहे.